जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून सगळ्यांना, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातील नंबर वन असे आपल्या या tikkar marathi चॅनलवर. मुद्दामून गुड आफ्टरनून म्हटलं कारण की बघायचं होतं किती लोकांचं लक्ष आहे आणि किती लोकांचं नाही ते. ठीक आहे, तर लक्ष देऊन आपण आजचं आपलं एकोणसाठावं लेक्चर सुरुवात करत आहोत. तारीफ केली त्याबद्दल सगळ्यांना मनापासून आभार, कारण मला माहितीच आहे तुम्ही तारीफ करत असालच आणि मग त्याचं मी ऑलरेडी thank you बोलून देते तुम्हा सगळ्यांना. ठीक आहे, आपण लेक्चरला सुरुवात करूयात, पण लेक्चरला सुरुवात करण्याच्या आधी लेक्चरला लाईक आणि लेक्चरला शेअर हवेत, कमीत कमी पन्नास लाईक हवेत. जरी रेकॉर्डेड लेक्चर असेल तरी मी लाईव्ह लेक्चरमध्ये येऊन पाहणार आहे की तुम्ही काय प्रकारचे चॅटिंग करतायत. हम्म त्याच्यामुळे तुमच्या कमेंट्स मी वारंवार पाहत राहणार आहे. जास्त बकबक न करता लेक्चरला सुरुवात करूयात, पण त्याआधी आपल्या दोनशे साठ प्लस विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट आहे त्याच्यामुळे tikkarचं नाव अजून जास्त मार्केटमध्ये पसरलं आहे. अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन करून तुम्हाला चान्स आहे. इथे मेनी मोर लिहिलंय ना, हा ना, इथे तुमचा एक फोटो तुम्हाला हवा आहे. बघू किती किती एक स्लाइड आहे ना ही, अशा किती स्लाइड तुम्ही tikkar मराठीसाठी करताय हे मला पाहायचंय. जर आम्ही तुमच्यासाठी एवढी मेहनत करताय तर तुमची मेहनत मला बघायची आहे. हम्म आजचा पहिलाच प्रश्न हा वर्णमालिकेवर आहे. A C E G H J L N O Q S U प्रश्नचिन्ह C E G I. Option दिलेला आहे U W X Y A, V X Z A, V W Y A आणि व्ही एक्स झेड बी. आता व्यवस्थित बघूया. ए नंतर B C D E F G, लगेच H I J K L M N, लगेच O P Q R S T U, लगेच V W X Y Z A B, मग C D E F G H I. इथले जी पदं आहेत ती दोन दोन ने पुढे गेले, हे एकनेच पुढे गेले, हो ना. म्हणून आपलं उत्तर काय आहे? व्ही एक्स झेड बी. पर्याय येतो आहे दुसराच. समजलं असेल तर लेक्चरला लाईक करायचं आहे पटकन. पुढल्या प्रश्नाकडे वळूयात. दिशाज्ञांचा प्रश्न दिसतोय. मोहन दक्षिणेला चालतो आहे, तो डावीकडे वळतो, परत डावीकडे वळतो, नंतर पुन्हा डावीकडे व उजवीकडे वळून चालायला लागला तर तो नेमका कोणत्या दिशेला जात आहे? पूर्व, दक्षिण, ईशान्य, उत्तर.
मोहन दक्षिणेला चालतोय, तो डावीकडे वळतो, परत डावीकडे वळतो, पुन्हा डावीकडे आणि मग उजवीकडे, बरोबर आहे. तर तो कोणत्या दिशेला जात आहे? वरच्या. वरती कोणती दिशा आहे? उत्तर. याला आपण थोडं सविस्तर व्यवस्थित काढून घेऊयात. मोहन दक्षिणेला गेला, पहिले डावीकडे वळाला, पुन्हा एकदा डावीकडे वळाला, परत एकदा डावीकडे वळाला आणि मग उजवीकडे वळाला, है ना. जातोय वरती, वरती म्हणजे पार वरती नाही, चालत चालला आहे तो आपल्या उत्तर दिशेला. जोपर्यंत बोलवत नाही तोपर्यंत वरती कोणी जात नाही. आणि मी तुम्हाला सांगते, वरती मला भेटू नका, हम्म, अजिबात ओळख दाखवायची नाही मी तुम्हाला, कारण की मी जाणार आहे स्वर्गात आणि तुम्ही जाणार आहे नरकात. सेशनला लाईक नाही करत ना. काय आहे? तुलनाचा प्रश्न आहे. रामचे मार्क राणीपेक्षा जास्त आहेत, राणीचे मार्क रत्नापेक्षा कमी आहे, रत्नाचे मार्क रामपेक्षा जास्त आहे, पद्माचे मार्क रामपेक्षा जास्त आहे, रत्नास पद्मापेक्षा अधिक मार्क मिळाले आहेत, तर सर्वात जास्त मार्क कोणाला मिळाले? राम, पद्मा, राणी, रत्ना. रामचे मार्क राणीपेक्षा जास्त, रामला जास्त मार्क आहेत कोणापेक्षा रे? राणी नावाच्या मुलीपेक्षा. बरं, राणीचे मार्क रत्नापेक्षा कमी आहे, राणीचे मार्क रत्नापेक्षा कमी म्हणजे रत्नाचे जास्त असणार. रत्नाचे मार्क रामपेक्षा पण जास्त झाले. पद्माचे मार्क रामपेक्षा जास्त आहे, रत्नास पद्मापेक्षा अधिक मार्क आहे, रत्नाला पद्मापेक्षा पण जास्त मार्क आहे आणि पद्माला रामपेक्षा पण जास्त मार्क आहे. सर्वात जास्त मार्क मिळाले आहेत रत्नाला, पर्यायाला चौथा, म्हणूनच तिचं नाव रत्ना ठेवलं असेल, रत्ना आहे ती म्हणून जास्त नाव. तुमची नावं काय? Baby boy, lost boy, broken heart, हा ना. तुम काय तुम्ही हे असले जास्त मार्क पाडणारे काय? बदला बदला, सुधरा सुधरा, आगे बढो भाई. पुढचा प्रश्न पाहूयात. साठ मीटर लांबीच्या दोरीचे दहा मीटरचा एक तुकडा असे सहा तुकडे बनवायला किती वेळा कापायला लागेल? सहा पाच चार सात, सहा तुकडे बनवायला पाच वेळा कापायला लागेल. कसं? ही साठ मीटर लांबीची दोरी एकदा कापलं दहा मीटर, दुसऱ्यांदा कापलं वीस मीटर, तिसऱ्यांदा कापलं तीस मीटर, चौथ्यांदा कापलं चाळीस मीटर, पाचव्यांदा कापलं अरे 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 तीस वीस चाळीस पन्नास साठ, बरोबर आहे का? कापलं एक दोन तीन चार पाच वेळा झाले दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ. म्हणजे माझं उत्तर बरोबर आलं, तुमचं मला माहित नाही.
जमेश सगळ्यांना? चलेश. अन्न प्रश्नचिन्ह, पाणी, पानपोई, खानावळ, धर्मशाळा, स्वयंपाकगृह, अन्नछत्र. आता पाणी हे पानपोईवर मोफत असतं, माहितीये ना? पानपोईवर पाण्याचे कुठलेही प्रकारचे शुल्क आकारत नाही. त्याप्रमाणे अन्नछत्रामध्ये अन्नावर कुठल्याही प्रकारचं शुल्क न आकारता तिथे अन्न दिलं जातं. बाकी खानावळमध्ये पैसे द्या आणि जेवा, स्वयंपाकगृहामध्ये जेवण बनतं, ठीक आहे. धर्मशाळा वेगळं असतं, तिथे राहण्याची खाण्याची सोय असते, ती धर्मशाळा झाली. थोडा संबंध लावत चला. कशामध्ये? सहसंबंधांमध्ये. नको तिथे संबंध लावता, प्रश्नामध्ये संबंध लावायला शिका, नाहीतर घरचे म्हणतात नको तरी संबंध जोडायचेच असतात. पुढला नाते संबंधाचा प्रश्न दिसतोय. अ जिचा मुलगा आहे तिची सासू माझ्या मुलीची आजी आहे, तर अ माझा कोण? भाऊ, मुलगा, भाचा, काका. नीट व्यवस्थित पहा. ऑप्शन चुकलेत का ते सुद्धा सांगू शकता तुम्ही, ते मी ऐकायला इथे आहे उभी, I mean वाचायला. नीट. अ जिचा मुलगा आहे म्हणजे एका स्त्रीचा अ नावाचा मुलगा आहे. अ जिचा मुलगा आहे तिची सासू म्हणजे या स्त्रीची सासू माझ्या, म्हणजे जो पण आहे मी, माझ्या मुलीची आजी आहे. माझ्या मुलीची आजी म्हणजे ही माझी आई असू शकते, हो ना? ही माझी पत्नी असू शकते म्हटले मी, कन्फर्म म्हटलेलं नाही, ठीक आहे. मग आता पत्नीचा मुलगा माझा देखील मुलगाच झाला. मग अ जिचा मुलगा आहे तिची सासू माझ्या मुलीची आजी आहे, तर अ माझा कोण झाला? मुलगा झाला, पर्याय दुसरा. अ माझा कोण झाला? मुलगा, पर्याय आलाय दुसराच. जाऊयात पुढल्या प्रश्नावर. पण पुढल्या प्रश्नावर जाण्याच्या आधी टार्गेट बॅच आहे आपली, टार्गेट कॉम्बो बॅच, बॅच क्रमांक दहा, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान अशा सर्व विषयांचे दररोज चार तास लाईव्ह लेक्चर भेटणार आहे. हे जे लेक्चर असणार आहे ही बॅच तीन ते चार महिन्यांची असणार आहे. जे जे काही शिकवत आहोत हे सगळे रेकॉर्डेड स्वरूपात एक वर्षापर्यंत तुमच्याकडे असणार आहे. प्लस त्यामध्ये बरेच पीवायक्यू चा समावेश आहे. दररोज टॉपिक नुसार तुम्हाला एमसीक्यू आहेत, जे दररोज शिकवलं जातं त्याची पीडीएफ देखील लगेच उपलब्ध होते ऍपमध्ये.
सगळ्या विषयांच्या ई बुक आहेत, दहा ई बुक आहे विषयांनुसार, एक main book plus practice book. मग मराठी व्याकरण आहे, अंकगणितचे, बुद्धिमत्ताचे, सामान्य ज्ञानचे, सामान्य विज्ञानचे, असे दहा main book plus practice book आहेत त्याच्यामध्ये. प्लस चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सहा मासिक याचा देखील त्याच्यामध्ये समावेश आहे. शंभर प्लस सराव प्रश्नपत्रिका संच आहे. बॅच संपल्यानंतर दहा प्लस लाईव्ह मॉक टेस्ट भेटणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा डाऊट सेशन असणार आहे, ज्यामध्ये आपण एकमेकांना पाहून आणि ऐकून ते डाऊट सेशन क्लिअर करू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना कॉम्बो बॅच घ्यायची आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना आपली फक्त टार्गेट बॅच घ्यायची आहे, दहावी बॅच, जिची फी नऊशे नव्याण्णव आहे, ज्यामध्ये तुम्हाला फक्त लाईव्ह बॅच भेटेल मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान विषयाचे, प्लस ज्यामध्ये रेकॉर्डेड लेक्चर एक वर्षापर्यंत असेल आणि डाऊट सेशन असेल, अशा तीनच फक्त सोयी सुविधा भेटणार आहे. जेही बॅच घ्यायची आहे आणि बॅचवर काही ऑफर आहे हे जाणून घ्यायचं असेल तर eight two double three double zero seven three seven three नंबरवर कॉल करू शकता किंवा आपलं tikkar मराठीचं ॲप प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करून तिथून तुम्ही डायरेक्ट परचेस देखील करू शकता. मार्च महिन्यापासून बॅचला सुरुवात होत आहे. दहावी बॅच आहे सक्सेसफुल, नऊ बॅच नंतर आपण दहावी बॅच काढलेली आहे. ठीक आहे, प्रश्नांकडे वळूयात. पुढचा प्रश्न काय आहे बघा एकदा. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या ओळखा. संख्या मालिकेचा प्रश्न आठ छेद चार, तेरा छेद सात, अठरा छेद दहा प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे तेवीस छेद तेरा, तेरा छेद तेवीस, वीस छेद पंधरा, पंधरा छेद वीस. आठ, तेरा, अठरा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस. उत्तर काय येतंय? तेवीस छेद तेरा. ज्या अंशामध्ये आहे त्याच्यामध्ये पाच ची वाढ आहे, जे छेदामध्ये आहे त्यामध्ये तीन ची वाढ आहे. पुढला प्रश्न बघा. खालील अंकमालेत मधोमध येणारा अंक कोणता? दोन, पाच, आठ, एकही नाही. जी अंकमालिका दिली आहे मधला अंक शोधायचा आहे. पहिला कट करा, शेवटचा, दुसरा, बरं जाऊ द्या इथे नको, मी हे लिहूनच घेते. दोन, चार, आठ, सहा, दहा, दोन, पाच, आठ, दोन, सहा, तीन, सात. पहिला इथून पहिला, दुसरा, तिसरा, तिसरा, चौथा, चौथा, पाचवा, पाचवा, सहावा, सहावा. कुठला तरी अंक मध्ये येतोय का? एक पण येत नाही. जी आहे अंक ते समान दिलेले आहेत, सम समसंख्येत आहेत, त्यामुळे ते येणारच नाही. समसंख्या म्हणजे म्हणणार मॅडम तीन सात पाच समसंख्या नाही. अरे हे जे आहेत ना एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा असे बारा अंक दिलेत, त्याला मी म्हंटले. नाही तर तुम्ही कधीही काही शब्द पकडून काहीही कमेंटमध्ये सुरुवात करून देता. तुम्हाला खूप जास्त घाई असते ना, खाज असते हातामध्ये पटापट टाईप करायला. सेशन कसं वाटतंय, लेक्चर कसे वाटतायत, प्रश्न कसे वाटतायत हे टाईप करायला आम्हाला एवढा आनंद होत नाही जेवढा आम्ही आम्हाला टीका टिप्पणी करायला आनंद होतो. चला, सेशनला लाईक केलं असेल तर पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. वर्णमालिकेवर प्रश्न येतो हा. इंट्रोडक्शन या शब्दातील अक्षरे घेऊन बनवलेले अर्थपूर्ण शब्द खाली दिले आहेत, त्यापैकी कोणत्या शब्दातील एक किंवा अधिक अक्षरे वर दिलेल्या शब्दातील नाही? आता इंट्रोडक्शन या शब्दामध्ये इंटेंट मधला ई काही येत नाही, बरोबर. आयन बनतं काय, तर I R O N बनलंय, ठीक आहे. युनियन बनतंय का बघा बरं, यू एन आय पुन्हा यू आणि एन, युनियन देखील बनतंय, सॉरी ओ आणि एन, बरोबर आहे. टिंट बनतंय का बघा, T I N T, tint देखील बनते, पण इंटेंट मधलं ई काही इंट्रोडक्शन मध्ये नाही, त्यामुळे ते काय झालं, वरील दिलेल्या शब्दात तो काही अर्थपूर्ण बसत नाही. विसंगत झाला पर्याय क्रमांक पहिलाच. पुढे तुम्हाला कोडं सोडवण्याचा प्रश्न आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार? तीनशे दोन, तीनशे बावीस, तीनशे बत्तीस, तीनशे बेचाळीस. आता हा प्रश्न वाटतो किचकट आहे, नाही, काहीच लॉजिक नाहीये. इथे बघा, बावीस अधिक दहा बत्तीस होतात, बहात्तर अधिक दहा ब्याऐंशी होतात, एकशे आठ अधिक शंभर दोनशे आठ होतात, मग एकशे दोन अधिक शंभर तीनशे दोन होणार. झाली गोष्ट. बावीस अधिक दहा बत्तीस, बहात्तर अधिक दहा ब्याऐंशी, शंभर एकशे आठ अधिक शंभर दोनशे आठ, दोनशे दोन अधिक शंभर तीनशे दोन. पर्याय कुठला आला आहे आपला? पहिलाच आलेला आहे. एक मिनिट, ठीक आहे, या पुढल्या प्रश्नावर वळूयात. पण त्याआधी कुणाल सरांचं चालू घडामोडीचं सामासिक, ज्यामध्ये जुलै दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस असे सातशे प्लस प्रश्नोत्तरे आहे, जे तुम्हाला आपल्या tikkar marathi ऍप मध्ये फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयाला आहे आपल्या ई बुक मध्ये. प्लस आपण tikkar मराठीचा ठोकळा देखील काढला आहे, जे जे, जे तुम्हाला ई बुक मध्येच असणार आहे. ई बुक मध्ये तुम्हाला दिसेल tikkar marathi ठोकळा, ज्यामध्ये दहा हजार प्लस प्रश्न पत्रिका सॉरी प्रश्न आहेत, ज्यामध्ये मराठी व्याकरण टॉपिक वाईज, बुद्धिमत्ता टॉपिक वाईज, अंकगणित टॉपिक वाईज, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान हे सगळे टॉपिक वाईज प्रश्न आहेत. दहा हजार प्लस प्रश्नांची तुमची प्रॅक्टिस होईल. ज्यांना विकत घ्यायचं आहे अशांनी tikkar marathi ऍप डाउनलोड करून ई बुक मधून तुम्ही तिथे परचेस करू शकता. ठीक आहे, पुढला प्रश्न काय आहे बघूयात. सांकेतिक भाषेचा प्रश्न दिसतोय. एका सांकेतिक भाषेत चाम हा शब्द दोन चार एक सात सहा असं लिहितात, एम हा शब्द एक नऊ सहा असा लिहितात, तर त्याच भाषेत चेअर हा शब्द कसा लिहाल? चोवीस सातशे एक्क्याण्णव, चोवीस एकशे सत्त्याण्णव, चोवीस एकशे एकोणऐंशी, चोवीस नऊशे सतरा. Charm C H A R M दोन चार एक सात सहा, एम ए I am एक नऊ सहा, मग chair C H A I R, C कितीवर आहे? दोन वर. एच साठी कोड दिला आहे चार, ए साठी कोड दिलाय एक, ए बरोबर, आय साठी कोड दिलाय नऊ आणि आर साठी कोड दिलाय सात. चोवीस एकशे सत्त्याण्णव पर्याय आहे दुसराच. सोपे आहेत सध्या प्रश्न, हम्म कारण सारखेच अवघड दिले की डोके हँग होते तुमचं. बरेचदा म्हणता मला, मॅडम आज डोकं खूप हँग झालं, डोक्याच्या वर गेलं, काही समजलं नाही, डोक्यात शिरलं नाही. अशा बऱ्याचशा कंप्लेंटमुळे मध्ये मध्ये थोडेसे सोपे पण आणते, कारण सोप्यामध्ये चुका जास्त घडतात, अवघडमध्ये तुम्ही जरा व्यवस्थित लक्ष देऊन ते प्रश्न सोडवतात. हो, जाऊ पुढल्या लेक्चर सॉरी पुढच्या प्रश्नाला, पण त्याआधी लेक्चरला पटकन लाईक करून घ्यायचा आहे, एवढाही अंत पाहायचा नाही. आणि म्हणून तुम्हाला ही पापी लोक म्हणते, जे तू जे कुठे सापडतील नरकात, मी नसेल कन्फर्म, तुमच्यासारख्यांचं एवढं भलं करते म्हणजे नक्कीच नसेल. पुढल्या प्रश्नाकडे जाऊयात. पुढला प्रश्न आपला संमिश्र प्रश्न आहे वर्णमालिका संख्या मालिकेचा. प्रश्नचिन्हाच्या जागी अचूक अक्षर आणि अंक असलेला पर्याय निवडा. यू छेद वीस, आर छेद वीस, व्ही छेद चौदा, एक्स छेद बावीस. नीट बघा, B D E F sorry C D E F चार ने पुढे, जी एच आय जे चार ने पुढे, के एल एम एन चार ने पुढे, पी क्यू आर एस बरोबर आहे का रे? बरोबर आहे नाही ना हो मॅडम. चला ओ पी क्यू आर नशीब पुढे चार अधिक चार आठ, अधिक चार बारा, अधिक चार सोळा, अधिक चार वीस, किंवा जे त्यांचं स्थान आहे त्यामध्ये अधिक दोन केलं तरी देखील चालेल. हम्म जसं बी आहे दोन वर अधिक दोन चार, एफ आहे सहा वर सहा अधिक दोन आठ, जे दहा वर दहा अधिक दोन बारा, एन चौदा वर चौदा अधिक दोन सोळा, तर एन एन सॉरी आर अठरा वर अठरा अधिक दोन वीस. हम्म चला मग पुढल्या प्रश्नाकडे वळूयात.
समान संबंधेचा प्रश्न आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी समर्पक पर्याय निवडा. आगगाडी डबा, जंगल प्रश्नचिन्ह, फळ, झाड, फूल, बाग. आगगाडीमध्ये म्हणजे आगगाडी कशापासून बनते? डब्यापासून. जंगल कशापासून बनतं? झाडापासून. खूप झाडं जमा झाली की जंगल बनतं. आणि ट्रेनचे डब्बे जर झाले जमा तर आगगाडी बनते. नाही तर तुम्हाला फक्त खायचा डब्बा आठवेल. वनभोजनला आलो नाही आपण. पुढला प्रश्न, ह्या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये द्यायचंय. खालीलपैकी कोणती वेन आकृती गाजर अन्न भाजी हा संबंध स्पष्ट करते? एक दोन तीन चार. गाजर एक अन्न आहे, भाजी देखील एक अन्न आहे, पण संपूर्ण गाजर एक भाजी आहे का याचा विचार करायचा आहे आणि मला प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहेच सगळ्यांनी. ठीक आहे, एक सांगून ठेवते, सर्व भाजी अन्न आहे, मग सर्व गाजर भाजी आहे का वेगळं येईल का आकृत्या चुकलेल्या आहेत काय आहे हे सगळं कमेंटमध्ये सांगायचंय तुम्ही. चुकता ह्या प्रश्नांमध्ये बरेचसे विद्यार्थी. त्रिकोण मोजाचा प्रश्न, खालील आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? सहा, अकरा, बारा, दहा. त्रिकोण, चौरस, चौकोन काही असू द्या, नंबर द्यायचे. एक दोन तीन, एक दोन तीन. याला मोजा पहिले, एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा. मग ह्याला मोजा, एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा. सहा सहा बारा आले, पण वजा एक केलं का? वजा एक केलं, या एक या नंबरला आपण दोन वेळा मोजलेला आहोत है ना. असं पण मोजलं, असं पण मोजलं, असं मोजा बरं. एक दोन तीन चार पाच सहा त्रिकोण, एक दोन तीन. आता ह्याला परत तुम्ही मोजता, याला आपण ऑलरेडी असं मोठ्यात मोजलं असतं आणि असं मोजतोय तर या त्रिकोणाला आपण दोन वेळा मोजतोय, त्यामुळे वजा एक करतो आणि म्हणून आपलं खरोखर उत्तर काय येतंय अकरा. म्हणजे एकूण त्रिकोणांची संख्या झालेली आहे अकराच. एक सविस्तर सांगून देते, police bharti दोन हजार चोवीस दहाव्या बॅच आहे, दोन बॅच आहे. टार्गेट बॅच ज्याचं नाव आहे, एका बॅचचा आहे टार्गेट बॅच लाईव्ह बॅच आणि एक आहे टार्गेट कॉम्बो बॅच. तर लाईव्ह बॅच तुम्हाला नऊशे नव्याण्णव मध्ये आहे, ज्यामध्ये सर्व विषयांचे दररोज चार तास लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर आणि डाऊट सेशन असणार आहे. पण टार्गेट कॉम्बो बॅच मध्ये तुम्हाला चार तास लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर एक वर्षापर्यंत, स्पेशल पीवायक्यू, टॉपिक नुसार एमसीक्यू, टॉपिक नुसार पीडीएफ, दहा ई बुकचा संच, practice book plus main book. त्यानंतर चालू चालू घडामोडीचे मासिक येणार, सामासिक येणार, त्रैमासिक येणार, प्रश्नपत्रिका संच येणार शंभर प्लस, डाऊट सेशन आणि दहा लाईव्ह मॉक टेस्ट कोर्स संपल्यावर. आता तुमची मर्जी, काही कुपन कोड आहे का नाही यासाठी तुम्ही एक तर डाउनलोड करा ऍप किंवा eight two double three double zero seven three seven three वर कॉन्टॅक्ट करा.
मी जाते पुढच्या प्रश्नाकडे, तुम्हाला यायचंय तर चला. विसंगत अक्षर गट ओळखा. दोन सोळा, एक एक, तीन एक्क्याऐंशी, चार चौसष्ट. विसंगत अक्षर गट काय येईल मला पाहायचं आहे. बरं, तुम्ही स्पष्टीकरणामध्ये एकच म्हणाल की मॅडम चाराचा घन चौसष्ट, मी म्हणणार बरोबर, पण बाकीचं स्पष्टीकरण द्या. सांगते ना मी तुम्हाला, स्पष्टीकरणामध्ये खूप मागे आहात तुम्ही लोक. द्या तोपर्यंत सेशनला लाईक करून घ्या ज्यांनी केलेलं नाही. दोनाचा चौथा घात सोळा, एकाचा चौथा घात एक, तीनाचा चौथा घात एक्क्याऐंशी. हे कसं केलंय बघा. बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, एक गुणिले एक, एक गुणिले एक, एक गुणिले एक, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी. पण इथे मात्र चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट, म्हणून चाराचा घन चौसष्ट असं झालं आहे. म्हणून ते काय झालं, पर्याय चौथा विसंगत झाला. जमलं सगळ्यांना, समजलंय? पुढल्या प्रश्नावर वळूयात. पुढला प्रश्न आहे घन आणि फासाचा. तुम्ही म्हटलेत घन आणि फासावर प्रश्न आणा, तर मी प्रयत्न करते माझ्याकडून की दररोज एक तरी घन आणि फासाचा प्रश्न आला पाहिजे. बघूयात याच्या पुढे तुमच्या रिस्पॉन्सवर सगळं डिपेंड आहे. खालील चौकोनातील ठोकळ्याच्या अवस्थांचे निरीक्षण करा आणि त्यावरून जर पाच हा अंक पृष्ठभागावर येत असेल तर त्याच्या तळाशी कोणता अंक येईल ते शोधा. एक दोन तीन सहा म्हणजे पाचच्या विरुद्ध काय येईल हे शोधायला सांगितलेलं आहे. मग आता कशा पद्धतीने मॅडम पाच तर कुठे दिसतच नाहीये, कुठेतरी गडबड पण वाटतीये, बघूयात. ठीक आहे, पहिल्या ठोकळ्यामध्ये गडबड वाटते पण आपण एक गोष्ट जरा बघूयात आपल्याकडनं जमतंय का. सहा तीन सहा तीन, दोन गुणिले चार, ठीक आहे. त्यानंतर दोन तीन दोन तीन, एक गुणिले सहा, उरलं काय पाच गुणिले तीन. ठीक आहे, मला फक्त पाहायचं होतं की तिथे कुठला आकडा येतोय. आता मात्र तुम्हाला व्यवस्थित स्पष्टीकरण देते, नीट ऐका. जेव्हा दोन फास्याच्या दोन बाजू समान असतात तेव्हा उर्वरित बाजू ही एकमेकांच्या विरुद्ध असते. पुन्हा ऐका, जेव्हा दोन फास्याच्या कुठल्याही दोन बाजू, फास्याला सहा बाजू असतात पण दिसतात आपल्याला तीनच, है ना. आता वरची दिसते, समोरची दिसते आणि उजवीकडली दिसते. मग जेव्हा दोन फास्याच्या कुठल्याही दोन बाजू या सारखा अंक असतो तर उरलेली तिसरी बाजू एकमेकांच्या विरुद्ध असते. एक्झाम्पल बघा, इथे एक आहे, इथे एक आहे, इथे दोन आहे, इथे दोन आहे. दोन फासाच्या दोन बाजू समान झाल्या का? एक दोन एक दोन, म्हणजे उरलं काय? पाच आणि तीन. हे काय झाले? एकमेकांच्या विरुद्ध झाले. म्हणजे पाचच्या विरुद्ध काय येतंय? तीन येतंय. पर्याय तिसरा येतोय. सोबतच इथे बघा, इथे सहा आहे, इथे सहा आहे, इथे तीन आहे, इथे तीन आहे. याचा अर्थ दोन आणि चार एकमेकांच्या विरुद्ध झाले. उरलं काय? एक आणि सहा, जे आपण घेतलं. व्यवस्थित समजलं? या प्रकारचे प्रश्न घेऊन येईल अजून, जर तुम्ही मला सेशनच्या खाली मला जास्तीत जास्त कमेंट दिसले तर. ठीक आहे. आजचं लेक्चर आणि आजची पीडीएफ तुम्हाला tikkar marathi ऍप मध्ये फ्री पीडीएफ मध्ये police bharti buddhimatta इथे उपलब्ध करून देते. आतापर्यंत झालेल्या एकोणसाठ पीडीएफ तिथे उपलब्ध आहेत. बरीच प्रॅक्टिस होईल तुमची. दररोज आपण वीस पंचवीस प्रश्न घेतो, कधी कधी वीस असतात, पंचवीस असतात, डिपेंड ऑन प्रश्न किती आहेत त्यावर. म्हणजे तुमची कॅपेबिलिटी, कधी प्रश्न कठीण असले तर प्रश्न कमी असतात, सोपे असले की जास्त असतात. आपण वीसच धरूयात. सात दुने वीस जरी जरी अकराशे बाराशे प्रश्न तिथे ऑलरेडी आहेत. तुम्ही व्यवस्थित सराव करू शकता डाउनलोड करून, किंवा आपला tikkar मराठीचा टेलिग्राम चॅनल ज्यांनी अजूनही फॉलो केलं नाही त्यांनी ते पटकन फॉलो करून घ्या. तिथे देखील आपण बऱ्याच पीडीएफ अपलोड करत असतो डेलीच्या. आज आपण इथेच थांबणार आहोत. तर police bharti दोन हजार चोवीस साठी असेच व्हिडिओ हवे असतील आणि आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, व्हिडिओला शेअर करत चला. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून घ्या. लेक्चर कसं वाटतंय हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. दररोज सकाळी अकरा वाजता आपण बुद्धिमत्ताचं याच प्रकारे प्रश्नांचं विश्लेषण बघतोय. सध्या हंड्रेड डेज आहे तर मिक्स प्रश्न आहेत. कसं वाटतंय, अजून काही वेगळं हवंय का हे देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आज इथे थांबूयात. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. Bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. भेटूयात उद्या सकाळी अकरा वाजता. जय हिंद, धन्यवाद.